स्वागत करत आहे. नेहमीप्रमाणे सगळ्यांनी लाईव्ह जॉईन करून घ्या. फास्टमध्ये लाईक शेअरिंग करून द्यायचं आहे. अगदी 10 मिनिटामध्ये आपण लाईव्ह संपवणार आहे. शॉर्ट लाईव्ह आहे. फास्टमध्ये सगळ्यांनी जॉईन करून घ्यायचं आहे. काठपदराची आपण सिल्कची साडी बघणार आहोत. अगदी स्वस्त आणि मस्त असणार आहे. संक्रांतीसाठी स्पेशल ऑफर दिलेली आहे. सगळ्यांनी आवर्जून आजचा लाईव्ह बघायचा आहे. स्टार्ट टू एंडपर्यंत कुठेही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ आजचा बघायचा आहे. आज खास तुमच्यासाठी संक्रांती स्पेशल काठपदराची साडी ऑफरमध्ये दिली जाणार आहे. कोणीही आजचा लाईव्ह मिस करायचा नाहीये. रेकॉर्डिंग लाईव्ह देखील बघून तुम्ही बुकिंग करू शकतात, पण लाईव्ह बुकिंगमध्ये ज्यांना जो कलर हवा आहे तो कलर तुम्हाला मिळून जातो. त्यासाठी स्टार्ट टू एंडपर्यंत पूर्ण लाईव्ह बघायचा आहे. ठीक आहे, चला आपण कोणाचं वेट न करता बाकीच्या मैत्रिणी जॉईन होतील. अगदी सुंदर आणि मस्त साडीचं कलेक्शन आहे. फास्टमध्ये सगळ्यांनी जॉईन करून घ्या आणि आवडल्यास पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे. लाईव्ह बुकिंगमध्ये साडी ही तुम्हाला कमी रेटला मिळणार, ऑफलाईनमध्ये थोडी किंमत वाढवून मिळणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे आणि त्यानंतरच बुकिंग करायची आहे. आवडल्यास पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर असा काठपदराचा स्काय ब्लू कलर आहे. स्काय ब्लू कलरला सुंदर अशी मरून कलरची काठ जाणार आहे. पूर्ण ऑल ओव्हर साडी ही पूर्ण या डिझाईनमध्ये आहे. साडी व्यवस्थितशीर समजून घ्यायची आहे, नंतर बुक करायची आहे. साडीला पूर्ण अशी सेल्फ डिझाईन देखील दिलेली आहे, प्लेन साडी नाही आहे, लक्षात घ्यायचं आहे. डिझाईन बघा किती सुंदर आणि रिच वाटते आहे. खोसण्याच्या भागाला अशी सुंदर अशी पैठणीची शॉर्ट बॉर्डर दिलेली आहे, टेम्पल बॉर्डर आहे. रेड कलरचा मरून टाईप थोडासा असा त्याला कॉन्ट्रास्ट जाणार आहे. पदर देखील कॉन्ट्रास्ट येणार, ब्लाऊज पीस पण हा कॉन्ट्रास्ट मध्ये जाणार आहे. बघू शकता पिंक कलरचा त्याला पदर आलेला आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज हा पिंक कलरमध्ये जाणार, प्लेन मध्ये ब्लाऊज पीस येणार आहे, लक्षात घ्यायचा आहे. साडी व्यवस्थितशीर समजून घ्या आणि नंतरच बुक करायचा आहे. पिंक कलरचा ब्लाऊज येणार याला. हे बघा, हा त्याचा बीपी पोर्शन आहे, हा त्याचा भर पदर आहे. पदर हा व्यवस्थितशीर चापून चुपून सुद्धा बसेल, फुलणार वगैरे अजिबात नाही. ही साडी लक्षात घ्यायची आहे, फुलणार वगैरे अजिबात नाही. ठीक आहे, फुलणार वगैरे अजिबात नाही. ही साडी लक्षात घ्यायचा आहे. अगदी सॉफ्ट मटेरियलमध्ये आहे, फुलणार अजिबात नाही. कोण कुठनं लाईव्ह बघत आहात ते देखील मेन्शन करायचं आहे.
बघू शकता, काठपदराची सुंदर अशी साडी आहे. ब्लाऊज पीस हा 1 मीटरमध्ये जाणार आहे. साडी ही फुलणार वगैरे अजिबात नाही, अगदी व्यवस्थिशीर चापून चुपून व्यवस्थिशीर बसणार. ऑल ओव्हर साडीला स्टार्ट टू एंड पर्यंत पूर्ण साडीला अशी डिझाईन आहे आणि परत त्या साडीला सेल्फ डिझाईन देखील आहे. प्लेन नाहीये, लक्षात घ्यायचं आहे. पूर्ण साडीला अशी सेल्फ डिझाईन देखील दिलेली आहे. आवडल्यास स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. ज्या नवीन मैत्रिणी असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरायचं नाही. ज्या वेळेला आपला लाईव्ह असेल त्यावेळेला तुम्हाला लाईव्हचे नोटिफिकेशन येतील, त्यासाठी सगळ्यांनी आवर्जून बेल आयकॉनचे बटन प्रेस करायचं आहे. साडी व्यवस्थिशीर समजून घ्या आणि नंतरच बुक करायची आहे. ठीक आहे. कोणाला कोणाला साडी आवडली त्यांनी त्यांनी कमेंट द्यायची आहे. कलेक्शन अगदी कमी आलेलं आहे. सुंदर अशी ही पैठणीची बॉर्डर दिलेली आहे. 1150 रुपये याची प्राइस असणार आहे. सुंदर आणि सॉफ्ट साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करायला जायचं आहे फास्टमध्ये. सिंगल सिंगल कलर यामध्ये आलेले आहे. 1150 रुपये याची प्राइस आहे. ऑफर प्राइस आहे. याच्यानंतर याची प्राइस तुम्हाला 1300 ते 1450 रुपयेपर्यंत मिळणार. आवडल्यास स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. पदर आणि ज्यांना बघायचं असेल परत एकदा तुम्हाला शो करते आहे. पदर तुम्ही बघू शकता, हा त्याचा पदर आहे. पिंक कलरमध्ये त्याचा पदर आहे. कॉन्ट्रास्टमध्ये त्याचा पिंक कलरचा ब्लाऊज जाणार आहे. ठीक आहे. आवडल्यास स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. फुलणार वगैरे अजिबात नाही. साडी लक्षात घ्यायची आहे, फुलणार अजिबात नाही. पुढचा रंग बघायचा, कमेंट करायची आहे. जाता जाता प्रत्येक मैत्रिणीने आपल्या व्हिडिओला लाईक करूनच जायचं आहे. ठीक आहे. फास्टमध्ये बुक करून घ्या. 1150 रुपये याची प्राइस असणार आहे. फास्टमध्ये बुक करायची आहे. फुलणार वगैरे अजिबात नाही. घडीवरनच तुम्हाला अंदाज येऊन जातो की ही साडी फुलणार की नाही फुलणार. हे बघा, अगदी सॉफ्टमध्ये साडी आहे. पदर पण हा व्यवस्थिशीर बसणार, फुलणार वगैरे अजिबात नाही. 1 मीटरचा पूर्ण ब्लाऊज आहे. पुढचा रंग आहे bottle green colour. Bottle green कलरला मरून कलरचं कॉन्ट्रास्ट जाणार आहे. मरून कलरचाच पदर येईल त्याला. ऑल ओव्हर साडी या पद्धतीनेच असणार आहे. सेल्फ डिझाईन तुम्ही बघू शकता. जवळ तुम्हाला शो करते आहे. सेल्फ डिझाईन बघा तुम्ही त्याची. खूप सुंदर आणि रिच अशी काठपदराची साडी आहे. संक्रांती स्पेशल दिलेली आहे ऑफर. फास्टमध्ये सगळ्यांनी बुक करून घ्यायची आहे. विचारून पेमेंट करायचं आहे. मरून कलरच्या सुंदर याला पदर आहे. रेड कलरचा पदर आहे याला.
ज्या वेळेला तुमची साडी बुकिंग होणार त्यावेळेला तुम्हाला फोटो, पदर, ब्लाऊज पीस कुठल्या रंगाचं आहे ते देखील मी तुम्हाला स्पेशली दाखवणार, कारण की घडी ही ओपन केली तर व्यवस्थित सेट बसत नाही. त्यासाठी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, त्यानंतरने तुम्हाला स्पेशली मी याचे फोटो शेअर करेल. ठीक आहे, आवडली असेल तर स्क्रीनशॉट काढून ठेवा. पुढचा रंग आहे जांभळा रंग. जांभळ्या रंगाला कॉन्ट्रास्ट ग्रीन कलरचा पदर येणार, ग्रीन कलरचा ब्लाऊज येणार. ब्लाऊज हा पूर्ण 1 मीटरमध्ये येणार. ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट प्लेन ब्लाऊज येणार. बॉर्डरला सुद्धा हाताला तुम्हाला बॉर्डर येणार आहे. पूर्ण प्लेन म्हटलं म्हणजे प्लेन नाही, बघू शकता उंचीला वगैरे पूर्ण साडी व्यवस्थितशीर आहे. खोसण्याच्या भागाला पैठणीची छोटी बॉर्डर येणार आहे, लक्षात घ्यायचा आहे. जो आपल्या खोसण्याचा भाग असतो वरचा, त्या पोर्शनला छोटी बॉर्डर आहे, प्लेटिंगच्या भागाला मोठी बॉर्डर येणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. साडी व्यवस्थितशीर समजून घ्या, नंतरच बुक करा. ओके, हे बघू शकता सेल्फ डिझाईन देखील त्याला दिलेली आहे. आवडल्यास स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. पुढचा रंग आहे ऑरेंज कलर, नारंगी रंग, त्याला सुंदर असा जांभळ्या रंगाचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. बघा किती अप्रतिम साडी वाटते आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि रिच आहे, फुलणार वगैरे अजिबात नाही, लक्षात घ्यायचं आहे, फुलणार वगैरे अजिबात नाही. अगदी चापून चुपून व्यवस्थितशीर बसणार आणि हँडवॉश आहे, घरी तुम्ही वॉश करू शकतात. ड्रायक्लीन वगैरे करायची अजिबात गरज नाहीये, घरी देखील तुम्ही ही साडी वॉश करू शकतात. प्लेन नाहीये, पूर्ण साडीला त्या सेल्फ डिझाईन देखील दिलेली आहे. खूप सुंदर आणि रिच वाटणारी साडी आहे. आवडल्यास स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करायचं आहे. नवीन मैत्रिणींनी आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे. जाता जाता प्रत्येक मैत्रिणींनी आपल्या व्हिडिओला लाईक करून जायचं आहे. ठीक आहे, कलेक्शन कसं वाटलं ते देखील एक्सप्लेन करायचं आहे, कमेंटमध्ये सांगायचं आहे. कोण कुठल्या गावातनं शहरातनं आपला लाईव्ह बघत असतील त्यांनी हाय हॅलोची कमेंट करा आणि कुठनं लाईव्ह बघत असतील ते देखील मला मेसेज करायचा आहे. ठीक आहे, कशी वाटली साडी कमेंट करून सांगायचे आहे. खूप सुंदर आणि मस्त कलर आलेले आहे. पुढची डिझाईन बघू शकता, जांभळा रंग आहे, खूप सुंदर आणि रिच वाटणारा जांभळा रंग. पिकॉकची सुंदर अशी गोल्डन जरीमध्ये डिझाईन दिलेली आहे. प्रिंट वगैरे नाहीये, लक्षात घ्यायचं आहे, ही प्रिंट नाहीये किंवा निघणारी वगैरे प्रिंट नाहीये. पैठणीची बॉर्डर दिलेली आहे सुंदर, त्यावर वरचे टेम्पल बॉर्डर दिलेले आहे. पूर्ण सेल्फ डिझाईन आहे. साडी व्यवस्थितशीर समजून घ्या. कलर पण खूप सुंदर आलेले आहेत या साड्यांमध्ये, कुठलाही कलर नाकारण्यासारखा नाहीये, सगळे कलर मस्त डार्कमध्येच आलेले आहेत. आवडल्यास स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे. एवढ्या कमी किमतीची साडी तुम्हाला अजिबात मिळणार नाही, याची मी तुम्हाला लिहून गॅरंटी देते.
एवढी स्वस्त साडी तुम्हाला अजिबात मिळणार नाही. ज्या वेळेला ही साडी तुमच्या हातात येणार त्यावेळेला तुम्ही खरंच म्हणणार की ताई साडी एकदम छान दिलेली आहे. आतापर्यंत यूट्यूबचे जेवढे पण माझे कस्टमर आहे, ज्यांच्यापर्यंत माझी साडी पोचलेली आहे त्यांनी खूप छान फीडबॅक दिलेले आहे. साडी ताई अपेक्षापेक्षा खूप सुंदर आलेली आहे. कमी रेटची साडी, स्वस्त आणि मस्त साडी आलेली आहे, असला फीडबॅक यूट्यूबचा माझ्या कस्टमरांनी दिलेला आहे. त्यांचं लाईव्हमध्येच मी धन्यवाद करते. असाच सपोर्ट तुमचा कंटिन्यू असू द्या. नवीन नवीन कलेक्शन दाखवण्यासाठी माझा हा प्रयत्न असणार. सपोर्ट मात्र सगळ्यांनी करायचा आहे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा आपला शेअर करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता की खूप सुंदर आणि रिच वाटणारा जांभळा रंग आहे. ज्यांना आवडला असेल त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. परत एकदा तुम्हाला फास्टमध्ये शो करते, ज्या नवीन मैत्रिणी जॉईन झालेल्या आहे त्यांच्यासाठी जांभळ्या रंगाचं त्याला कॉन्ट्रास्ट जाणार आहे. सॅप ग्रीन कलरमध्ये त्याची सेल्फ डिझाईन परत दिलेली आहे आणि खालती परत पैठणीची बॉर्डरची डिझाईन दिलेली आहे. साडी फुलणार नाही, अजिबात फुलणार नाही. पूर्ण लांब साडी आहे, शॉर्ट साडी नाही. हाईटला रुंदीला मोठी साडी येणार तुम्हाला. ब्लाऊज पीस देखील 1 मीटर ते 1.25 मीटर ब्लाऊज याच्या येतो. कल कितीही मोठी लेडी असली तर तिला ब्लाऊज हा आरामात बसतो, कारण की ज्या काठपदराच्या साड्या असतात ना त्या हाईटला पण खूप कमी येतात आणि ब्लाऊज पीस हा नॉर्मली 80 सेंटीमीटरमध्ये होतो. मग 80 सेंटीमीटरमध्ये एक एक बायकांना साडीवरचा ब्लाऊज होत नाही, परत दुसरा घ्यावा लागतो आणि मग ते भरपूर असे कारभार करून मग तो शिवून घ्यावा लागतो, कारण की काठपदराच्या साडीवर तर काठपदराचाच ब्लाऊज लागतो ना, त्यासाठी. पण हे तुम्ही बिनधास्त बुक करू शकतात. आणि पदरचा रंग पण बघा ना किती सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. बघा पदराचा रंग पण किती मस्त वाटतोय, सुंदर असा जांभळ्या रंगाचा त्याला कॉन्ट्रास्ट पदर आहे. बघा पूर्ण भर पदर आहे, फुलणार वगैरे अजिबात नाहीये साडी, चापून चुपून व्यवस्थिशीर बसणार. जांभळ्या रंगाचा प्लेन असा ब्लाऊज येणार आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सॲप करा, मी तुम्हाला पूर्ण साडी, पदर, ब्लाऊज पीस पूर्ण मी तुम्हाला फोटो काढून हवं तर शो करेल. ठीक आहे, आवडलं असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. सुंदर अशी रीच वाटणारी साडी आहे. ठीक आहे, कलर सेम आहे, फक्त डिझाईन मात्र डिफरंट आहे. व्यवस्थिशीर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. हे जर तुम्ही जांभळा रंग बघत आहात त्याचं फ्लावरची डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही, कलर सेम आहे, डिझाईन मात्र चेंज आहे. हा जांभळा आवडला तर याचा स्क्रीनशॉट घ्या, हा जांभळा कलर आवडला तर याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. दोघी कलर सेम आहे, डिझाईन मात्र डिफरन्स आहे, लक्षात घ्यायचं आहे. याच्यामध्ये पिकॉकची डिझाईन आहे, यामध्ये पिकॉकची डिझाईन ही राऊंडमध्ये दिलेली आहे. बघू शकता यामध्ये पण पिकॉक आहेत पण राऊंडमध्ये दिलेले आहेत. याच्यामध्ये पिकॉकची डिझाईन जी आहे ती ओपन डिझाईन दिलेली आहे ऑरेंज कलरमध्ये. आणि याच्यामध्ये लक्षात घ्यायचं आहे, मगाशी त्याचं तर मी एक्सप्लेन केलेलंच आहे. याच्यामध्ये तुम्ही डिझाईन बघू शकता, पिकॉकची डिझाईन आहे, पूर्ण कव्हर अशी राऊंडमध्ये केलेली डिझाईन आहे. कॉन्ट्रास्टमध्ये त्याचा ग्रीन कलरचा हा ब्लाऊज येणार आहे. पदर देखील पूर्ण भर पदर येणार. सॉफ्ट मटेरियलची साडी आहे, फुलणार वगैरे अजिबात नाही. आवडल्यास स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करायचा आहे, फास्टमध्ये बुक करून घ्यायची आहे. ठीक आहे, 1 2 3 4 कलर आहेत. आवडल्यास स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करून घ्यायचा आहे. पूर्ण लांबीला आहे साडी, बघू शकता, फुलणार वगैरे अजिबात नाही. कलेक्शन कसं वाटलं ते पटक्यात सांगायचं आहे. आपण फक्त 10 मिनिटासाठी लाईव्हला आलो होतो, पण बाकीच्या मैत्रिणी जॉईन झाल्या, त्यासाठी परत आपण रिपीट पूर्ण साड्यांचे कलर शो केलेले आहे. जर तुम्हाला परत पुढचं कलेक्शन बघायचं असेल तर आपल्या चॅनलला लाईक करून घ्यायचं, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून पुढचं कलेक्शन जेव्हा आपलं लाईव्ह येणार त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. हा आत्ताचा जो व्हिडिओ आहे तो जर तुम्ही पूर्ण बघितलेला नसेल तर रेकॉर्डिंग व्हिडिओ बघायचा आहे आणि त्यानंतर देखील बुकिंग केली तरीसुद्धा चालू शकतं. ठीक आहे, कलर मी तुम्हाला सगळे 2 वेळा शो केलेले आहे. ठीक आहे, अगदी कमी किमतीला सुंदर अशी साडी तुम्हाला आज मिळते आहे. ऑफर दिलेली आहे, ऑफर कोणी चुकवू नका. ज्यांना भेटेल त्यांनाच भेटेल, ज्यांनी बघितलं नाही त्यांना भेटणार नाही, कारण की सिंगल सिंगल सगळ्या साड्या आहेत. आवडलं तर स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि आवर्जून मला मेसेज करा पूर्ण साडीचा फोटो, पदराचा फोटो आणि जर तुम्हाला ब्लाऊज पीसचा फोटो जर हवा असेल तर मी तुम्हाला पर्सनली सेंड करणार. ठीक आहे, कलेक्शन कसं वाटलं ते नक्की सांगायचं आहे. उद्याच्या लाईव्हमध्ये आपण भेटूया नवीन कलेक्शनसह. आता तुम्ही रेकॉर्डिंग व्हिडिओ बघायचा आहे आपला, जो आता मी साड्या तुम्हाला शो केलेल्या आहेत.
त्यांचे तुम्ही रेकॉर्डिंग व्हिडिओ आवर्जून बघा, नक्की बघा, मी असं म्हणणार तुम्हाला. आजचं खूप सुंदर कलेक्शन मी तुम्हाला काठपदराचं दाखवलेलं आहे. संक्रांतीसाठी काय पण लग्नामध्ये सुद्धा तुम्ही यूज करू शकतात. कोणाला जर तुम्हाला गिफ्ट पर्पज म्हणून द्यायचं असेल तरी सुद्धा कमी किमतीमध्ये एक सुंदर अशी साडी तुम्हाला आज मिळते आहे. नवरी मुलगी सुद्धा ही साडी नेसू शकते, एवढी रिच हेवी मटेरियलची साडी आहे. लोकल साडी नाहीये, लक्षात घ्यायचं आहे. हेवी मटेरियलमधली सिल्कची साडी आहे. जीव तोडून मी तुम्हाला एक्सप्लेन करते आहे. साडीचं मटेरियल क्वालिटी अगदी सॉफ्टमध्ये आहे, फुलणार वगैरे अजिबात नाही. कोणाला जर तुम्हाला गिफ्ट करायचं असेल, 1000 रुपयापर्यंतची साडी जर तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं असेल तर मी तुम्हाला आवर्जून म्हणणार ही साडी तुम्ही तिला बिनधास्त द्या. अगदी हॅपी होऊन ती तुमचं नाव काढणार याची मी गॅरंटी तुम्हाला देते. एवढी सुंदर आणि मस्त साडी दिलेली आहे आज तुम्हाला ऑफरमध्ये. या ऑफरचा लाभ सगळ्या मैत्रिणींनी घ्यावा अशी मी अपेक्षा करते आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी मला हाय हॅलोची कमेंट करायची आहे. ठीक आहे, ठीक आहे. कॉन्ट्रास्ट मस्त ब्लाऊज दिलेला आहे त्यामध्ये, खूप सुंदर आणि मस्त साडी आहे. बाकीची माहिती तुम्ही मला व्हॉट्सअपवर विचारू शकतात. ब्लाऊज तुम्हाला हवा तो पॅटर्नमध्ये तुम्ही शिवू शकता, त्यामध्ये तुमची चॉईस असणार आहे कुठल्या पॅटर्नमध्ये तुम्हाला शिवायचं आहे. बिंदास तुम्ही शिवू शकतात, कारण की खूप मोठा ब्लाऊज येतो. मी तर म्हणते ना, तुमच्या ब्लाऊज शिवल्यानंतर सुद्धा कपडा उरणार एवढा मोठा ब्लाऊज या साडीला आलेला आहे. कारण की सिल्कच्या जेवढ्या पण तुम्ही साड्या बघतात ना, त्यामध्ये खूप छोट्या साड्या येतात. इव्हन तुम्ही 5-5 7-7 हजाराच्या साड्या घेतात ना, त्यामध्ये सुद्धा हाईट ही साड्यांची कमी असते, लेंथ वाईज सुद्धा साडी कमी असते. ही पूर्ण साडी 6 मीटरमध्ये आहे, प्लस ब्लाऊज आहे. आलं का लक्षात? ही साडी जी तुम्हाला शो केलेली आहे ही साडी मध्ये आहे, ब्लाऊज हा 1 मीटरमध्ये आहे. 1 मीटरपेक्षा पण जास्त असणार एवढी मोठी ही साडी आहे. 6 मीटर प्लस 1 मीटर ब्लाऊज म्हणजे जवळजवळ 7 मीटर साडी तुम्हाला मिळते आहे. आवडल्यास व्हॉट्सॲप करायचा आहे. उद्या भेटूया नवीन कलेक्शनसह, तोपर्यंत tata, bye bye, thank you. वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचे मनापासून आभार आहे. सपोर्ट तुमचा कंटिन्यू असू द्या. नवीन मैत्रिणींनी आपल्या चॅनलला लाईक करून घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करून घ्यायचा आहे. Thank you.